आता फायनली डेकोरेशनला सुरुवात होत आहे. रुक्या, संतोष, आपण काल बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये की आपण ही फ्रेम ठोकलेली आहे सर्व. तर मग आता आपण पुट्टा कापत आहोत. हा आपला मित्र संतोष खास आलेला आहे ठाण्यावरून आपल्या गणपतीचं डेकोरेशन करायला.
ते ते उचलतो ते.
काय?
सुकवायला लागलं आपल्याला टेबल.
मध्ये बांधलंय.
थांबा इकडनं
संतोष हात जातो.
नाही की इकडनं आज जायचं का वरनं तिथून
दुसरा टेबल आणू काय उभा राहायला?
बाकी खालनं मार इकडे हात जाऊ.
इथून पहिलेच मार.
आणि इकडनं वरून उभं कर.
वरती घे.
वर गेलं लगेच.
हा,
हा, खाली घे.
घे, ह्याच्यात घे. अगं, घ्या.
बघ जरा.
बस वर आहे ना लागतो.
आधी गम लावली का?
तू ग तो गम लावेल ना, मग तू चिटकव. हा
आज खास माझा भाऊ आलेला आहे, माझ्यासारखा सेम दिसतो ना.
ठीक आहे, तुम्ही किडनॅप करतो. हे तुझ्या आयफोनची काच पण पन्नास पंधरा हजार पंधरा पंधरा हजार काचेचे
लॉक करतोय
बघा बघा बघा, ओव्हर ओव्हर ॲक्टिंग.
लागले.
तिथे टिश्यू आणि गम लावून पहिला टिश्यू लावतायत.
तो बघ, हे देतोय ते नाही.
सुरुवात झालेली आहे आपल्याला. आणि इथे आपण यंदा आपला थर्माकॉलचा आहे, इको फ्रेंडली नसणार आहे यंदा डेकोरेशन, त्याबद्दल माफी असावी. तो सर्कल पण समोर लागलेला आहे.
क्षमा असावी.
हा आहे संतोष, सुमित, याला काय भेटला असेल आपला हिरो.
डबल डबल.
सो फायनली आपण ना पुठ्ठा आणि थर्माकॉलचा यूज केलेला आहे कालपासून. आणि आत्ता आज नाही बोलता पूर्ण रात्र काम केलेलं आहे. आणि उद्या गणपतीचं आगमन आहे, त्याच्यामुळे बघू शकता की जी धावपळ आहे. आणि आत्ता वाजलेच सात वीस, तुम्ही बघू शकता काल आम्ही चालू केलेलं आणि सर्व एकदम प्रॉपर झालेलं. अजून हे दोन पिलर यायचे बाकी आहेत, पुढे पिलर आहेत. आणि इकडे आहे अष्टविनायक, बघू शकता. इकडे पहिला गणपती आहे, इथे दुसरा, तिसरा इथे देखील आहे. आणि पूर्ण अष्टविनायक आपण लावलेला आहे पूर्ण आपल्या डेकोरेशनमध्ये. ही आहे मम्मी माझी. आणि हे झालेलं आहे आपलं डेकोरेशन अत्यंत सुंदर असं फायनल टचअप, जो पडदा लावायचं काम असतं ते दरवर्षीप्रमाणे यंदाही मम्मीने घेतलेलं आहे काम. इथे देखील सुई धागा होते.
आणि पप्पा काय आपल्या धुंदीतच आहेत, कधी आतुरतेने वाट बघतायत, म्हणजे बाप्पा कधी येतो असं वाटायला लागलं आहे. समोर आपले लोड पण तयार आहे. थोडंसं अजून साफसफाई म्हणजे इकडे बाकी आहे, पण ओव्हरऑल लाईट वगैरे काय सुंदर अशी येते. बरोबर आहे, बरोबर. हा. आनंद तुम्ही बघू शकता मम्मीच्या चेहऱ्यावरती की बाप्पा येणार आहे थोड्याच वेळात आपला लाडका. नमस्कार. तर फायनली आपलं डेकोरेशन तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की मूर्ती आपली बसलेली आहे, विराजमान झालेली आहे. अजून म्हणजे पूजा बाकी आहे. आता थोड्याच वेळात आपला मित्र वंशी जो पुजारी आहे तो येणार आहे. तर माझा एक धन्यवाद म्हणायचा आहे सर्वांना की हा जो आपला गणपती बाप्पा झालेला आहे तो मूर्तिकार सचिन चाळके यांनी बनवलेला आहे. पण त्याच्यामागे भरपूर हात आहेत. म्हणजे जसं बघायला गेलं तर हा लोड बनवलेला आहे विघ्नेशने म्हणून माझ्या मित्राने. त्याच्यानंतर मग आपले धोतर घातलेले आहे राहुल आपला ओघानी यांनी घातलेले आहे, राहुल ओघानी यांनी. त्याच्यानंतर जे परशु आहे ते आपल्याला दिलेले आहेत मयूर जिंगाडे यांनी. आणि मूर्ती अत्यंत सुंदर असे सचिन दादा यांनी केलेली आहे. आणि मेन म्हणजे हा डेकोरेशन रुकेश्वर आणि मी एक म्हणजे दोन दिवसात आम्ही हा पूर्ण उभा उभा केलेला आहे. सो खूप भारी वाटतं आहे. आणि हा आपला पहिला दिवस आहे आजचा. तर मग आजच्या जे काय घडणाऱ्या गोष्टी म्हणजे आतर आरती आहे किंवा काय सर्व तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे, तर तुम्ही बनून राहा नक्की. हो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपले वंशी गुरुजी आलेले आहेत. आता जानवा घालायला सुरुवात केलेली आहे आपल्या बाप्पाला. आणि जे डेकोरेशन करणारे आहेत त्यांची पडलेली आहे बॉडी, तुम्ही बघू शकता बॉडी पडलेली आहे. ऑलमोस्ट सर्व झोपून गेलेले आहेत. काल पण डेकोरेशन करत होते प्रभादेवीमध्ये. तर आता पूजेला थोडाच वेळात सुरुवात होईल.
ॐ हेरम्बतमेहेयं यमिका त्र्यम्बकात्मज सिद्धिबुद्धिर्प्रक्षो सर्वलोकैकपूजिते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोऽस्तुते. आचम्योः आचमनम्. अतः केशवाय नमः. नमः. तांबडाच पाणी सोडून दे. गोविंदाय नमः. पुन्हा तेवढं पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः. प्यायचं प्यायचं प्यायचं. ओम नारायणाय नमः. प्यायचं. ओम माधवाय नमः. प्यायचं. भ्यो नमो नमः. हस्तयोः हस्तं समर्पयामि. ओम श्रीमन्महागणपतिभ्यो नमो नमः. मुखे आचमनीयं समर्पयामि. ओम श्रीमन्महागणपतिभ्यो नमो नमः. अर्घ्योपार्घ्यं समर्पयामि. ओम श्रीमन्महा तुझ गौरा जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन तुझे समेय लिंगनानंद पूजन भावे वाय नमने नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि.
श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे
राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सिद्धिविनायक भगवान की सदा सर्वदा योग दूदा गणाबा हृदय कारणी देह माता बनावा उभे शिवनगो गुणवंता अनंता रघुनायका मा गणेशाता.
मोरया मोरया जय.
जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी दराळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मदकोणधारी मोर्या मोर्या मी बाळतान्ने तुझीच सेवा करू जाणी. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा भा तुगाल पोटी ज्या ज्या ठिकाणी मनधाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ते मितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे तुझे सद्गुरु पायी दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे ज्ञान तो ज्ञानराजा सुपात्र तया आठवीता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री गजाननापाशी. हरिः ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्य आसन्न ते हनाकं महिमानजेन्द्रत्य पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याः ईर्षात् सार्वभौमस्य सार्वायुषान्तादात् परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाः एकराजप्रेषश्लोको विगतो मरुतः परिवेष्टारोर्मरुतस्याद्वचनगृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासदैति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सिद्धिविनायक भगवान की.
मोरया मोरया. जय.
जय.